नुसतं नोकरी मागाचं वय असो, त्या वयात मला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने उच्च पद मिळालं. पक्षाने सर्व काय दिलं असताना मी पक्ष सोडून जायला नको होतं.
eknath shinde यांच्या पक्षफुटीनंतर शिवसेना दोन भागामध्ये विभागली गेली. त्यानंतर अनेक शिवसैनिक पदाधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, ते शिंदेसोबत गेले, तर जे काय आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहिले. नुकताच uddhav thackeray यांचा कल्याण लोकसभेचा दौरा झाला. या दौऱ्यामध्ये कल्याण डोंबिवलीमधील एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, ते मात्र पुन्हा uddhav thackeray यांच्याकडे आलेले आहेत. माजी स्थायी समिती सभापती आणि एक ज्येष्ठ शिवसैनिक, एक हाडाकाडाचा कार्यकर्ता म्हणून ओळखले जाणारे विलास म्हात्रे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. विलासजी, स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये.
नमस्कार मॅडम.
काय सांगाल, तुम्ही पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, काय भावना आहेत सध्या?
तुम्हाला मागचं शिवसेनेचं वातावरण माहितीच आहे, जे शिंदे साहेबांनी उद्धव साहेबांशी गद्दारी केली आणि साहेबांनी तात्काळ राजीनामा दिला. नुसताच मुख्यमंत्र्याचा राजीनामा नाही दिला, तर माझ्या शिवसैनिकाला आमदारकी मिळू दे म्हणून विधान परिषदेचा पण त्यांनी राजीनामा दिला. पूर्वी बाळासाहेब नेहमी जेव्हा बाबरीचा ढासा पाडला तेव्हा सर्व बिळात जाऊन लपले होते. बाळासाहेबांनी सांगितलं की माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा गर्व आहे. उद्धव साहेब हे आमचे राम आहेत, रामासारखे वागणार आहेत. रामाचं नाव घेणाऱ्यांनी घेण्याचा काही लोकांना अधिकार नाही. घरवापसी करायच्या अगोदरही मी पवार साहेबांबरोबरच होतो आणि जे राज्यात वातावरण चाललं शिवसैनिकांमध्ये, सर्वसामान्य शिवसैनिकांमध्ये, नागरिकांमध्ये जी चीड निर्माण झाली, मी हाडाचा शिवसैनिक असल्याकारणाने माझ्याही मनामध्ये एक चीड निर्माण झाली की नाही, आता आपण आपल्या स्वघरी गेलो पाहिजे, आपल्या घरी गेलो पाहिजे आणि आपण शिवसैनिकांना साथ दिली पाहिजे आणि आपल्या माझ्याकडनं ज्या चुका झाल्या त्या भरून काढण्याची हीच वेळ योग्य वेळ आहे असं मला माझ्या मनात जाणीव झाली.
तुम्ही आता चुकांचा उल्लेख केला, नेमकं कुठली अशी जी चूक आहे तुम्हाला त्याची सल मनामध्ये आहे?
मला जेव्हा स्थायी समितीचा पद दिला, मी आता तरुण म्हणू का युवक म्हणू स्वतःला, नुसतं नोकरी मागाचं वय असो, त्या वयात मला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने उच्च पद मिळालं.
पक्षाने सर्व काय दिलं असताना मी पक्ष सोडून जायला नको होतं, हे माझ्या मनात दुःख होतं आणि ती चूक दुरुस्त करण्याची ही योग्यच वेळ आहे. आमचे शिवसैनिक टेळगुडे साहेब असतील, माझ्या मोठ्या भावासारखे मालुसरे असतील, कांबळे साहेब आहेत, आमचे पवार, नरेंद्र म्हात्रे आहेत, रोहित सारखे युवक, अनेक युवक जे कोणाला न घाबरता डगमगता आपल्या खिशाला, स्वतःच्या खिशाला हात घालून तळमळीने काम करतात. पक्षाचं जिवंत शाखा उघडली भव्य, बघा आमच्या शाखा चोरल्या. गोविंद चौधरींनी ती शाखा शिवसेना दिली, ते तेव्हा नावावर करू शकले असते. दिघे साहेब, धर्मवीर साहेबांची ती जिल्हा शाखा धर्मवीर स्वतःच्या नावावर करू शकले असते. आमच्या शाखा गेल्या, आमच्या शिवसैनिकांनी स्वतःच्या खिशाला हात घालून कार्यालय उभं केलं आहे आणि आम्हाला सर्व देत असताना आम्ही गप्प कसे राहू? ही माझ्या भावना आणि चीड निर्माण झाली की माझ्या शिवसैनिकांच्या बरोबर राहून, माझ्या नेत्यांच्या बरोबर राहून मला सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून मला पक्षाचं आमदारकीची रमेश म्हात्रे यांना उमेदवारी दिली, स्थायी समितीचे अध्यक्ष दोन वेळा दिलं, दीपेश म्हात्रे आले त्यांना दिलं, जनार्दन म्हात्रे. मी जरी शिवसेनेमध्ये सोडून गेलो असलो ना मॅडम, तरी मी तिथे शिवसेना जिवंत ठेवलेली जनार्दन म्हात्रे माझ्या भावाच्या मध्ये, तोही माझा भाऊ गद्दार होईल असं मला वाटलं नाही. माझा पुतण्या इथे उपस्थित आहे रोहित, तो शिवसेनेबरोबर कायम राहिला, मला गर्व आहे त्याचा. माझ्या मना, मी शरीराने नसलो तरी माझ्या मनात पहिल्यापासून शिवसेना होती. आणि बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेब हे सत्तेसाठी नाही तर जनतेसाठी आहेत. सत्तेला लाट मारणारा बाळासाहेब ठाकरे आहे, हे विचार आमच्यामध्ये आहे.
नक्कीच आपण बघितलं, आपल्यासोबत विलास म्हात्रे होते, एक जुने शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. पहिल्यापासूनच ते खरं तर हाडाचे शिवसैनिक आहे, मात्र कधीतरी राजकारणामध्ये काहीतरी निर्णय घेतला जातो. मध्यंतरी ते राष्ट्रवादीमध्ये गेले, मात्र आता पुन्हा ते जी उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे त्याच्यामध्ये त्यांनी घरवापसी केलेली आहे. ते भावुक झालेले आहे आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा आठवण त्यांनी या ठिकाणी काढलेली आहे. काही चुका झालेल्या आहेत हेही त्यांनी मोठ्या मनानं या ठिकाणी मान्य केलेलं आहे. तर आपण अशा पद्धतीने बघतो की कल्याण डोंबिवली शहरामध्ये uddhav thackeray यांचा जेव्हा दौरा होता त्यावेळेला हेच विलास म्हात्रे आहेत, त्यांनी uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा जो आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि विलास म्हात्रे यांनी जे आपलं मत व्यक्त केलेलं आहे त्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.